महाशिवरात्री दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस माघ कृष्ण त्रयोदशी या तिथीला साजरी होणार आहे. शिवाची उपासना वेदकालापासून भारतामध्ये रूढ आहे. रुद्र ही संहारक देवता, या रुद्राची कृपा व्हावी म्हणून शिवपूजा सुरू झाली आणि भारतभर प्रसार पावली. सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकाल, मांधाता, केदार, भीमाशंकर, विश्वेश्वर, त्र्यंबकेश्वर, वैजनाथ, नागनाथ, रामेश्वर आणि घृष्णेश्वर ही बारा ज्योतिर्लिंगे भारतभर प्रसिद्ध आहेत. पृथ्वीच्या उत्तर गोलार्धाची स्थिती अशी असते की मनुष्यात नैसर्गिक ऊर्जेचा उद्रेक होतो आणि योगी लोकांसाठी हा दिवस म्हणजे भगवान शिव कैलास पर्वताशी एकरूप झाले तो दिवस होय. शिवाची हालचाल बंद झाली आणि ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेमध्ये गेले. या महाशिवरात्री दिवशी भल्या पहाटे उठून स्नान करून शिवलिंगाची षोडशोपचारे पूजा केली जाते. पंचामृत दुग्ध अभिषेक करून व्रत केले जाते. भगवान शिवाला एकशे आठ बिल्वदले वाहिली जातात. ही बिल्वदले म्हणजे बेलाची पाने ही उपडी वाहावीत. पिंडीला भस्म लावून पांढऱ्या अक्षता वाहतात. शिवपिंडीला धोत्र्याचं फूल, मोगरा, निशिगंध किंवा इतर सफेद फुले दहाच्या पटीमध्ये त्यांचे देठ शिवपिंडीकडे करून वाहतात. शिवपिंडीला अर्धप्रदक्षिणा घालावी. शिवमंदिरात जाऊन या दिवशी शिवाचे दर्शन घेतात आणि दिवसभर शिवाचे नामस्मरण करतात. या दिवशी पृथ्वीवरती शिवतत्व हजार पटीने कार्यरत असते. त्यामुळे ओम नमः शिवाय हा नामजप जास्तीत जास्त केल्याने या भगवान शंकरांची कृपा प्राप्त होते. रात्री जागरण करावे. रात्री शिवपुराण पठण फायदेशीर ठरते किंवा शिव आराधना स्तोत्र वाचन करावे. शिवरात्रीची कथा सांगणे किंवा ऐकणेही लाभदायक असते. शिवरात्रीचा हा उपवास मन आणि शरीर शुद्ध करण्याचा एक मार्ग मानला जातो. वाईट विचार, वाईट संगत, वाईट शब्द यापासून दूर राहणे, सद्गुणांचे आचरण करणे, इंद्रियांवर प्रभुत्व मिळवणे आणि इच्छांवर नियंत्रण ठेवण्यास शिकणे हे या व्रताचे सार आहे. आध्यात्मिक ज्ञानप्राप्तीस मदत होऊन नकारात्मक विचार आणि नकारात्मक भावना दूर करण्यास मदत होते. शिवरात्र ही भगवान शिव आणि देवी शक्तीच्या संगमाचे प्रतीक आहे. एका आख्यायिकेनुसार ज्यावेळी समुद्रमंथन झाले त्यावेळी त्यात सृष्टीशी निगडीत सर्व महत्त्वपूर्ण गोष्टींची निर्मिती झाली आणि त्याचवेळी समुद्रमंथनातून हलाहल विष देखील बाहेर पडले. या विषामध्ये ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद होती. या विषाला नष्ट करण्याची क्षमता केवळ भगवान शिवांमध्येच होती.
त्यामुळे त्यांनी हे हलाहल विष प्राशन करून ब्रह्मांडाला वाचवले. पण हे विष प्राशन केल्याने त्यांचा कंठ निळा झाला. त्यांच्या सर्व देहाचा दाह होऊ लागला. वैद्यांनी भगवान शिवांना संपूर्ण रात्र जागून काढण्याचा उपाय सांगितला. सर्व देवांनी भगवान शिवांना बरे वाटावे म्हणून रात्रभर गायन आणि नृत्याची व्यवस्था केली. भगवान शिवांनी सुद्धा तांडव नृत्य केले. सकाळी महादेवांनी सर्वांना आशीर्वाद दिले. आणखी एका आख्यायिकेनुसार एकदा पार्वतीने परमेश्वर शिवशंकरांना विचारले, असे कोणते श्रेष्ठ तसेच सरळ व्रतपूजन आहे ज्यामुळे मृत्यूलोकातील प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल? उत्तरादाखल शंकरांनी पार्वतीला शिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली. एका गावात एक शिकारी राहत होता. मुक्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करत असे. तो सावकाराचा कर्जदार होता. त्याने त्याचे कर्ज वेळेवर चुकवले नव्हते. त्यामुळे संतापून सावकाराने शिकारीला शिवमठात कैदी बनवले. योगायोगानं त्याच दिवशी शिवरात्र होती. शिकारी ध्यानमग्न होऊन शिवासंबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिला. चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली. सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारले. शिकारी दुसऱ्या दिवशी सर्व कर्ज फेडेन असे वचन देऊन कैदेतून सुटला. आपल्या दिनचर्येप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी निघाला, पण दिवसभर कैदेत राहिल्यामुळे तो तहान भुकेने व्याकुळ झाला होता. शिकार करण्यासाठी तो तलावाकाठच्या बेलपत्राच्या झाडावर मचान बांधू लागला. बेलवृक्षाच्या खाली बेलपत्रांनी झाकले गेलेले शिवलिंग होते. शिकाऱ्याला मात्र हे माहीत नव्हते. मचान बनवताना त्याने ज्या फांद्या तोडल्या होत्या त्या योगायोगाने शिवलिंगावर पडल्या. या प्रकारे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाऱ्याचे व्रतही झाले आणि त्याच्याकरवी शिवलिंगावर बेलपत्रही वाहिले गेले. एका प्रहरानंतर एक गर्भिणी हरणी तलावावर पाणी पिण्यासाठी पोहोचली. शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधलाच होता. तितक्यात ती हरणी बोलली, मी गर्भिणी आहे. तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील, हे योग्य नाही. मी आपल्या पिलाला जन्म देऊन लवकरच तुझ्यासमोर येईल, तेव्हा तू मला मार. शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवले आणि हरणी झाडाआड लुप्त झाली. काही वेळाने दुसरी हरणी तेथून निघाली. शिकाऱ्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्याने तिच्यावर नेम साधला. हे बघून त्या हरणीने त्याला सांगितले की, हे पारधी, मी एक कामातूर विरहिणी आहे. आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे. मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईन.
शिकारीने तिलाही जाऊ दिले. दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतित झाला. तेवढ्यात एक हरणी आपल्या पिलासोबत तेथून निघाली. शिकाऱ्याला जणू सुवर्णसंधीच मिळाली. त्याने धनुष्याला बाण लावला आणि बाण सोडणार तेवढ्यात ती हरणी बोलली, हे पारधी, मी माझ्या पिलाला त्याच्या वडिलांकडे सोडून लगेच येते. त्यावेळी तू मला मारू नकोस. शिकारी हसला आणि म्हणाला, समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही. याआधी मी दोनदा शिकार गमावली आहे. माझी मुले तहान भुकेने व्याकुळ झाली असतील. उत्तरादाखल हरणी म्हणाली, जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटतेय तशीच मलाही वाटत आहे. त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवनदान मागत आहे. माझ्यावर विश्वास ठेव, मी लगेच परत येईल. हरणीचा तो व्याकुळ स्वर ऐकून शिकाऱ्याला तिची दया आली. त्याने तिलाही जाऊ दिले. शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत होता. काही वेळाने एक धष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता. आता या मृगाची नक्कीच शिकार करावी असा विचार केला, पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दीनवाण्या स्वरात म्हणाला, हे पारधी, जर तू माझ्या आधी तीन हरणींना मारले असेल तर मला मारण्यातही वेळ करू नकोस. म्हणजे त्यांच्या वियोगात मला एकही क्षणाचे दुःख सहन करावे लागणार नाही. मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवनदान दिले असशील तर मला काही क्षणांसाठी जीवनदान देण्याची कृपा कर. मी त्यांना भेटून तुझ्यासमोर हजर होईल. मृगाचे बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यासमोरून संपूर्ण रात्रीचे घटनाचक्र आले. त्याने सर्व कथा मृगाला ऐकवली. तेव्हा मृगाने सांगितले, माझ्या तीनही पत्नी येऊन वचनबद्ध होऊन गेल्या आहेत. मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाहीत. त्यामुळे तू मला आता जाऊ दे, मी त्यांच्यासमवेत तुझ्यासमोर हजर होतो. उपवास, रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र चढवल्यामुळे शिकारीच्या हिंसक हृदयाचे निर्मल हृदयात परिवर्तन झाले होते. धनुष्य त्याच्या हातातून निसटले. शिवाने त्याच्या हृदयात बदल घडवून आणला. त्याला आपल्या भूतकाळातील कर्मांचा पश्चाताप झाला. थोड्याच वेळात मृग सपरिवार शिकाऱ्यासमोर आला. या प्राण्यामधील प्रेम पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. शिकाऱ्याने त्यांना न मारता आपणही मुक्या प्राण्यांची हिंसा न करण्याचे ठरवले. देवलोकातून समस्त देव ही घटना बघत होते. घटनेची परिणती झाल्याबरोबर देवी देवतांनी फुलांचा वर्षाव केला. तेव्हा शिकारी तसेच मृग परिवाराला मोक्षप्राप्ती मिळाली.